मच्छी घ्यायला आलेल्या मावशी जवळ, तर मला आज भुजून मच्छी खायचे.
नको करू ये राजा, नको करू बाबा, ये नको रे, ये नको.
काय?
नको करू व्हिडिओ.
एक सुरमई दे, 150ला एक दे. 300 बोटा केल्या ना गाईज मी एवढी.
अजून एक वाढवला, पाच आहे तुझ्याकडे बोटा.
Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत का? बरीच असली पाहिजे ना, असणारच अशी मला गॅरंटी. तर चला, लाईक करा, फॉलो करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर घेतलेलं आहे मस्तपैकी नाश्ता करायला, दाखवतो तुम्हाला आता. पाच अंडी आहेत, अंडा ब्रेड आहेत, इकडं प्रोटीन, इकडं फुल तेलकट. ये क्या है? असू दे. चला, लाईक करा, फॉलो करा. मस्त खातो आणि निघतो. ओके, आता निघालोय सामान घ्यायला मस्तपैकी आणि जरा जातो आणि थोडा ज्यूस पितो. इथे वॉटरमेलन माझा फेवरेट ज्यूस आहे. मी रोज सामानाला जाताना ज्यूस पिऊन जातो आणि रोज सामानावरून आलो की ज्यूस पितो. तर चला, आता दाखवतो तुम्हाला, समोरच आहे. हे इथे ज्यूसवाला आहे, इथे मी रोज थांबतो मस्तपैकी. ओके गाईस, ओके गाईस, तर घेतलेलं आहे ना, एवढा पिलेला आहे, पिलेला आहे, कारण की मी मल्टीव्हिटॅमिन विटॅमिनच्या गोळ्या खाल्या नव्हत्या. त्या गारीन पण असतात ना, घरान पण असतात, तर त्या मी खाल्या नव्हत्या. त्या गारींच्या घेतल्या मी तोंडा नाही पहिले त्या गोळ्या खाल्ल्या. तर चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. जाता पहिले सामान वगैरे घेताना मग सीधा धाब्यावर जाता. ओके गाईस, तर ज्यूस वगैरे पिऊन आलेलं आहे मस्तपैकी. इकडे कांदे रिटर्न करायला आले आहे. या शेटवाल्या कांदे घेतलं होतं, जुनं दिलं तर कंचं दिलं, कंचं दिलं तर शेट?
पुराना पुराना.
ते कांदा अख्खा आता हिरवं हिरवं, नुसतं हिरवं हिरवं. कस्टमर बोंब मारत होता, कांदा दुसराला, कांदा दुसराला. कुठले आणू दुसरं कांदा? आता याच्या शेतानं असं कांदा उगावलं, त्याला आपण काय करायचं? आता कांदा चेंज करायला आले. आता हे कुठलं कांदा ना जुनं ते दिलं, तर आता जरा चिकनं कांदा न्यायला लागतील मला मस्तपैकी. तर ते पहिले रिटर्न करता. याला नको धंद, कस्टमर मारायच्या बारी मला चामड्या उकोलील माझ्या. आणि मी याची चामडी उकोलीस मी आज. लाईक करा, फॉलो करा. ओके, गोणी घेतली आणि आता निघता. जर दिली नसती ना गोणी, तुम्हाला तर माहितीच आहे मग काम चालू, काम 25 करून टाकता मी. घेतली गोणी, भाडा मागत होता, काय बोलता, हमाली मागत होता रिटर्न गोणीचा. शेटवाला घे जा बोलो, रिटर्न आणायचा, डिझेलचा पैसे देत असतील तर देता हमाली. मग बस गप. चला, लाईक करा, फॉलो करा. ओके ओके काय, तर आलेलो आहे कांद्याची गोण घेऊन रिटर्न करून आलेलो आहे. नाही तर मच्छी घ्यायला आलेल्या मावशी जवळ, तर मला आज भुजून मच्छी खायचे.
नको करू ये राजा, नको करू बाबा, हे नको रे, हे नको.
काय?
नको का व्हिडिओ?
म्हणजे व्हिडिओ काढले का मला मावरा सस्ता भेटतो माहिती आहे का तुला?
नाही रे, नाही.
या सुरमया ओर मोठ्या आहेत.
मग ये ना.
आज मच्छी कमी का मंगळवारी म्हणून?
नारियल मावरा कमी.
कमी आणले. मावशी मला विचारायला लागली तर आई लागे बोलतो 1800 रुपये आवरा सस्ता पापलेट दिले बाबो.
कालवण आहे ना.
विचारान परली मी थंबनेल टाकला होता 1800 रुपयाने घेतला पापलेट. बाबा आवरा सस्ता बोलतो, कसं काय दिला?
हो,
मी घेतलाच नव्हता. देवा, नाही घेतला मी.
घेतला नव्हता.
म्हणा <laughs> एक सुरमई दे, 150ला एक दे, 300ला मग कितीला देशील?
काय नाव टाकून दिला. गेला तू. 150ला नाही. 400.
बाबा 400 रुपयाची मी सुरमई खाऊ?
मग 400 रुपयेच पडले ती. 2000च्या 5 आणले. खरंच सांगते, तू घे 400 रुपये. एक बोट अजून वाढव.
एवढी मोठा केल्या ना गाईज मी एवढी.
अजून एक वाढवला. 5 आहे तुझ्याकडे बोटा. एक वाढव, एक वाढव. बरं 50 वाढव. चल आता बोल नको.
नाही नाही नाही, इतने में इतना हीच मिलेगा.
50 वाढव. नको, 50 वाढव.
नाही नाही नाही, नो नथिंग, नो नो जमेगा नो.
50.
कापू नको, फक्त साफ कर साईडनं.
जमल.
काय बोलता, अख्खी भुजणार आहो मी, अख्खी भुजाची आहे गाईजी मला.
50 टाकले.
नाही, ओ नो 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 नो,
गपरे. हे बघ, अक्का हे काढू काय?
साफ कर साईडच्या मधला पोटला साफ कर, डोका बिका सगळा राहून दे. गाईज तर मी आलेलो इकडे आता हॉटेलवर आणि आमचा खूप कारागीर गेले, विनोद गावाला गेले, कुठेतरी गेले बाहेर. तर आता भेजाची ऑर्डर आली, भेजा बनवतो मस्तपैकी एकदम फ्रेश फ्रेश. कस्टमरची ऑर्डर आहे भेजाची, हल्दीमध्ये पाहिजे. मी आता देता बनवून. हे धोकेरा काय क्या? ओके गाईज, तर आलेलो आहे मस्तपैकी वर्कआउट करून आलेलो आहे आता जिममधल्या ना. आता इकडे सुरमई आणली होती दुपारी, हिला आता आम्ही भुजणार आहोत. मसाला बनवले, थोडासा मसाला टाक, आगरी मसाला पण टाक. बस बस बस, मग आगरी मसाला बी टाक थोडासा, जास्त नको टाकू. नमक बिमक टाक जरासा. बस झाला चल.
तंदुरी मसाला डालू?
आता नको तंदुरी.
तंदूरी नहीं.
अरे इसमें नमक डाल ना. मिक्स कर मिक्स कर. रोज बनाता है तू.
दो, हाँ, वो साइड से लेना. इतना छोटा छोटा, जरा बड़ा साइड साइड ले थोड़ा.
मसाला
हाँ.
मसाला घुसेगा ना.
तो घुसेगा बरोबर.
इसको इतना घुसाना पड़ेगा मसाला, इतना घुसाना पड़ेगा.
कितना?
बहुत घुसाना पड़ेगा इसको. <laughs>
बस चल बस, घुस चल मसाला.
और काटोगे थोड़ा?
नको काटू, चल.
साफ करोगे?
आता कशाला साफ करत? अरे हात दिल्या ना देवानी. अरे हाताखाली घे ना. अरे हाताखाली घे ना.
चमचा से होता है ना.
का करू मी?
तो ना सर, क्या यार, जल्दी घाई थोड़ी है, अपन आराम से लगाने, मस्त बनाने का. और चीरा मारना चाहिए था सेठ.
चाल ना. न निंबू बिंबू टाकलाच नाही का?
नहीं ना.
मग टाक ना.
क्या सर.
ए रुक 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 रुक.
तो सिल्वर फाइल दो.
अरे पहिले तू लाव ना, नंतर सिल्वर फायर घे. त्या टोक्यान लाव, तोंडान लाव, तिकडे नको तवरा टाकू, कच्चा राहल तो. आयला.
मसाला निकल रहा है इसका.
पतला किया मसाला ना निकलेगा ही वो.
अरे तू
ये फाइल में डालना पड़ेगा ना, फाइल दो ना.
डाल ना पहिले.
फाइल दो पहले.
रहने देना.
पीछे 10 केजी का मच्छी है.
कितना ज्यादा रहेगा. बस ना, बस, चल जाऊन दे तो. गुंडल चल मस्त पैकी. बघू शकता काय, मस्तपैकी शंकरनी आता भुजाला घेतलेली आहे सुरमई. वैसा का हां.
कडक. आता मग रस्सी कशाला पाहिजे?
रशी आहे का रशी?
मॅनिग्रेट करत ठेवतो आणि मग शेकोटी पेटवतो आणि मग घेतो मस्तपैकी दुधाला. लाईक करा, फॉलो करा. ओके, बघू शकता गाईज. आणि इथं आता बनवायला घेतले शंकर भाईनी, शेकोटी पेटवायला घेतले. त्याच्या खाली कोयला आहे. कोयला कैसा जलेगा रे? इतना ऊंचा ऊंचा रखेगा तो तू
बाद में जलेगा नीचे, आराम से आग लगेगा उसमें.
कैसा लगेगा? तू इतना काय के लिए लगा रहा है फिर?
लकड़ी.
हाँ, थोड़ा कम लगा ना आता.
माचीस लाने.
शंकर आता पेटवतो.
पहले इसको जला देना पड़ेगा लकड़ी, उसके बाद.
हाँ, इधर रखा जाली. तेल नहीं लाया, बटर नहीं लाया, कुछ नहीं लाया.
बोलेगा रायका तेल उस्ताद लेके गए थोड़ी है
नहीं रे, देखता रहेगा वो उधर मस्त.
क्या बोलेगा चेडर मेरे को बोलता रहेगा.
मस्तपैकी गाईस ठेवलेलं आहे. आता तो जरा थोडासा शिजून दे, मग तुम्हाला ओपन करून दाखवतो. हा ए ज्या भय ना.
ऊपर से भी हो जाएगा ना फिर.
त्याचा दिमाग लय खतरी चालतं बाबा. ओके, तुरंत पकेगा, जलेगा वो, वैसा इतना आग लगाएगा तो. वाव, नाईस. आता दाखवतो तुम्हाला, जेव्हा रेडी होईल ना तेव्हा दाखवतो. मस्त चिमटा विमटा घेतले पलटी मारायला. व्हिडिओ निकलना मग काय. ओके गायस, तर बघू शकता इकडं मस्तपैकी झालेलं आहे ना. फॉईलला आग लागली, वाट लागली न, इकडं रेडी झालेली आहे. शिजले का नाही माहिती नाही, बघता आता खाऊन. सगळी फॉईलला आग लागली आणि त्याच्या चमचा खुपसला, चिमटा खुपसला, रापाराप रापाराप बाई लागली आग फॉईलला. काय करशील आता? आमचा शंकर दिमाग जाम सुसाट चालतं नाही शंकर? चला आता बघता होती चांगली शिजले का नाही शिजले, घेता खाऊन. शिजली असेल असं वाटतं म्हणा, चांगली नाही लागली तरी मी सांगेन तुम्हाला चांगली लागली. पहिले मी एक चावा घेतला, शिजले, अच्छी वाटते.
आपण कोण है फिर बनाने वाला?
बनाने वाला शंकर आहे ना. शंकरने इकडं फारला ने लपडाच केला, मोठा लपडा केला. शिजले, खरा शिजले, मस्त आहे. भीती वाटली होती.